संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनाला नाचनवेल येथील मुस्लिम बांधवांसह बौद्ध बांधव तसेच समाज बांधवांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी प्रत्येक गावातून मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना झाले आहेत. आरक्षणाबाबत शासन सकारात्मक भूमिका घेत नसल्याने आंदोलन सुरूच आहे. आंदोलकांना खाण्यापिण्याच्या अडचणी येत असल्याने कन्नड तालुक्यातून गावागावातून कार्यकर्त्यांनी भाकरी, चपाती, चटणी, ठेचा, लोणचे देण्याचं आवाहन केलं होतं. या आव्हानाला भरघोस प्रतिसाद देत नाचनवेल येथील प्रत्येक घरातून नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने मोठ्या प्रमाणावर धान्य एकत्रित केले. त्यानंतर गावातील सार्वजनिक ठिकाणी पंधरा क्विंटल पुरी भाजी तयार करण्यात आली. त्याचबरोबर शंभर पाण्याचे बॉक्स सोबत घेऊन मराठा समाज बांधव सायंकाळी मुंबईकडे रवाना झाले. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत यावेळी माघार घेणार नाही असं मत समाज बांधव व्यक्त करत आहे. एक मराठा लाख मराठ्याच्या जयघोषाने नाचनवेल गावाने या समाज बांधवांना प्रतिसाद दिला, तर गावातील समाज बांधवांनी समाजाप्रती असलेली आत्मीयता व्यक्त केली आहे, तसेच आभार देखील व्यक्त केले. यावेळी अनेक समाज बांधव उपस्थित होते.
आज नाचनवेल तालुका कन्नड येथील सर्व ग्रामस्थांनी एकमुखी असा ठराव घेऊन जे मुंबईला जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन चालू आहे त्याच्या समर्थनार्थ आमच्या गावातून दहा ते पंधरा क्विंटलचे पुरी व भाजी असा स्वयंपाक तयार करून आम्ही या मुंबईला पाठवत आहे. आमचा पूर्ण परिसरातील मुस्लिम बांधव समाज हा जरांगे पाटलाच्या पाठीमागे असून आमची शासनाला अशी विनंती आहे की जी जरांगे पाटलाची रास्त मागणी आहे, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, तर शासनानं या आंदोलनाची गांभीर्यानं दखल घेऊन उपेक्षित, वंचित आणि जो गरजवंत मराठा आहे त्यांना आरक्षण देऊन या शासनानं आपली भूमिका पार पाडावी अशी मी विनंती करतो.
जरांगे पाटलाच्या आंदोलनानिमित्त नाचनवेल तालुका कन्नड ह्या गावातून जवळजवळ दहा ते पंधरा क्विंटलच्या पुरी आणि भाजी आम्ही जरांगे पाटलाला च्या आंदोलनाला पाठिंबा देऊन लोकांचे जे तिथं हाल होऊ राहिले खाण्यापिण्याचे, त्यासाठी आम्ही मेटाडोरमध्ये मुंबईला पंधरा ते दहा ते पंधरा क्विंटलच्या पुड्या आणि भाजी मेटाडोरमध्ये पाठवत आहोत आणि शंभर पाण्याचे बॉक्स असं मिळून जरांगे पाटलाला एक आमचं समर्थन आणि फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करीत आहोत. तरी जरांगे पाटलांनी जे मराठा आंदोलन उभं केलं त्याला आमच्या सर्व गावाचा, ग्रामपंचायतचा, सोसायटीचा, सर्व पंचक्रोशीचा शंभर टक्के पाठिंबा आहे. असं मी मुस्लिम समाजाचा, बौद्ध समाजाचा, जो आमच्या गावात राजपूत समाजाचा, सर्व समाजाचा एकजुटीने आम्ही मिटिंग घेऊन संघटित होऊन सर्व खानादाना सर्व लोकांच्या सहभागातून बनवून मुंबईला लोकांना जेवणाची व्यवस्था करण्यासाठी पाठवित आहोत. तरी जरांगे पाटलांनी शासनानं त्याची दखल घेऊन जरांगे पाटलाला आणि मराठा समाजाला आ-, आरक्षण ओबीसीमध्ये आरक्षण द्या आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदासुद्धा मंजूर करा, अशी मी शासनाला विनंती करतो.
Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.